प्रकरण 4, धडा तिसरा, तुमचा उद्योग ओळखा. ऑस्टिनमधल्या युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सासमध्ये एकदा एक व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. ते वर्ष होतं 1974. विद्यार्थी होते MBAचे आणि व्याख्याते होते मॅकडोनल्डचे संस्थापक रे कॉर्क. माझा जवळचा मित्र कीथ कनिंगहॅम हादेखील तेव्हा तिथंच शिकत होता. हा त्यानं सांगितलेला किस्सा. रे यांचं भाषण अगदी जोरदार आणि स्फूर्तिदायक होतं. त्यांचं व्याख्यान संपलं. विद्यार्थी <clears throat> त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी जायला निघाले. जाता जाता त्यांनी बिअर घेण्यासाठी आमच्यासोबत याल का, असं रे यांना विचारलं. त्यांनीही ते आमंत्रण आनंदाने स्वीकारलं. सगळ्यांनी आपापले ग्लास हाती घेतले, चिअर्स करण्यासाठी उंचावले. त्यानंतर रे यांनी जमलेल्या सगळ्यांना एक प्रश्न विचारला, माझा उद्योग कोणता? प्रश्न ऐकून सारेजण हसले. त्यांना वाटलं की ते आपली चेष्टा करत आहेत. उत्तर न आल्यानं त्यांनी पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारला. मग एक विद्यार्थी म्हणाला, सर, जगातील कोणताही माणूस सांगू शकेल की तुम्ही हॅम्बर्गरच्या उद्योगात आहात. रे हसले आणि म्हणाले, तुम्ही तेच उत्तर द्याल असं मला वाटलं होतं. मग ते काही क्षण थांबले आणि बोलू लागले, मित्रमैत्रिणींनो, मी हॅम्बर्गरच्या उद्योगात नाही. माझा उद्योग रिअल इस्टेटचा आहे. कीथ सांगत होता. एवढं सांगून ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांचा दृष्टिकोन आम्हाला सविस्तर समजावून सांगितला. हॅम्बर्गरचा व्यवसाय करणं, त्यात मक्तेदारी निर्माण करणं वगैरे वगैरे हा त्यांचा मूळ व्यवसाय होता. पण त्याहीपेक्षा बारकाईनं ते त्यांच्या प्रत्येक फ्रँचायझीचं ठिकाण पाहत होते. उत्तम जागी असलेली फ्रँचायझी म्हणजे अर्धं यश हे त्यांना माहीत होतं. जी व्यक्ती मॅकडीची फ्रँचायझी घेते ती त्या कंपनीला तिथं जागा घेण्यासाठी पैसे देत तरी असते किंवा त्यांच्यासाठी ती जागा खरेदी करत असते. आज मॅकडोनल्ड हे रिअल इस्टेटचा विचार करता जगात पहिल्या क्रमांकावर आहेत. रोमन कॅथलिक चर्चपेक्षाही त्यांच्याकडे जास्त इमारती आहेत. मुख्य म्हणजे त्या साऱ्या मोक्याच्या जागेवर आहेत. अमेरिकाच काय, पण जगभरात कुठेही पाहा, मॅकडोनल्डच्या फ्रँचायझी त्या त्या शहरातल्या महत्त्वाच्या चौकांमध्ये, कोपऱ्यांवर, थोडक्यात मोक्याच्याच जागेवर आहेत. कीथ म्हणाला, हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा धडा होता. आज तो गाड्या धुण्याच्या व्यवसायात आहे आणि अर्थातच त्याचा उद्योग रिअल इस्टेटचाच आहे. मागच्या प्रकरणात आपण विविध आकृत्यांच्या साहाय्यानं हे समजावून घेतलं की माणसं स्वतःपेक्षा इतरांसाठी जास्त काम करतात. ते सर्वप्रथम कंपनीसाठी, नंतर सरकारसाठी आणि शेवटी कर्ज देणाऱ्या बँकेसाठी काम करतात. कामाचा काळ संपला की त्यांच्या हातात काहीच उरत नाही. मी तरुण असताना मॅकडोनल्ड नव्हतं.
तेव्हाही श्रीमंत डॅड माईक आणि मला रे यांनी सांगितलेलाच धडा शिकवत होते. श्रीमंत होण्याचं रहस्य क्रमांक 3 हेच तर आहे. ते रहस्य आहे तुमचा व्यवसाय ओळखा. माणसं आयुष्यभर इतरांसाठी काम करत राहतात. आर्थिक प्रश्नांचाच हा परिणाम आहे. चित्र हजार शब्दांचं काम करतंच. खाली दिलेला उत्पन्नाचं स्टेटमेंट आणि बॅलन्स शीटचा आराखडा हे त्यांचा सल्लाच समजावून सांगतो. आपली सध्याची शिक्षणपद्धती ही तरुणांच्या कौशल्यात वाढ करून त्यांना नोकऱ्या मिळाव्यात यावरच लक्ष केंद्रित करते. त्यामुळे त्यांचं आयुष्य पगाराभोवती आणि पूर्वी सांगितल्याप्रमाणे उत्पन्नाच्या रकान्याभोवतीच फिरत राहतं. आपल्या प्राथमिक कौशल्यात वाढ झाल्यानंतर ही मुलं व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी उच्च दर्जाच्या महाविद्यालयात जातात. ते इंजिनियर, शास्त्रज्ञ, पोलीस अधिकारी, कलावंत, लेखक इत्यादी बनतात. ही व्यावसायिक कौशल्ये आत्मसात केली की त्यांचा कर्मचारी वर्गात प्रवेश करण्याचा आणि पैशासाठी काम करण्याचा मार्ग खुला होतो.